नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, लाडक्या बहिणींनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मराठी साहित्यिक व त्यांचे टोपण नाव यावर हा व्हिडिओ स्वरूप असेल. BMC परीक्षेत असो, MPC असो, पोलीस असो की कुठलीही सरळ सेवा असो, तलाठी असो, मराठी व्याकरणातील हा एक आवडता टॉपिक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जवळपास वेगवेगळ्या पद्धतीने 40 प्रश्न जे आहेत साहित्यिक, प्रसिद्ध लेखक व टोपण नाव यावर बनवत आहोत. मी विकास इंदाळकर तुमच्यासाठी प्रेझेंट करत आहे प्रश्न आणि त्यांचे स्वरूप. बघा, आत्माराम रावजी देशपांडे यांचे टोपण नाव काय आहे? यांना म्हटलं जातं अनिल. याचं टोपण नाव काय आहे? अनिल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव काय आहे? तर त्याचं टोपण नाव आहे अज्ञातवासी. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे टोपण नाव काय आहे? तर आरती प्रभू. बघा, ही जी तीन प्रश्न वाचले तिन्हीवर कुठल्या ना कुठल्या परीक्षेत प्रश्न यापूर्वी येऊन गेलेला आहे. त्यानंतर सर्वात आवडता प्रश्न जो सरळ सेवेमध्ये विचारला जातो तो म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर. त्यांना काय म्हटलं जातं? त्यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. किंवा अशा प्रकारेही बऱ्याच वेळेस प्रश्न विचारले की कुसुमाग्रज हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचं टोपण नाव आहे? तर ते विष्णू वामन शिरवाडकर. प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव म्हणजे यांना कोणत्या टोपण नावाने म्हणतात हे लक्षातच ठेवा बरं का. केशव कुमार, केशव कुमार म्हणजे प्र के अत्रे आपण नेहमी होतो, त्यांचं प्रल्हाद केशव अत्रे. कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव काय आहे? तर ते आहे केशव सूत. काय आहे? केशव सूत. प्र के अत्रे यांचं टोपण नाव काय? केशव कुमार, केशव कुमार. आणि कृष्णाजी केशव दामले यांचं केशव सूत. ओके, काही जर वाटत असेल, शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. त्यानंतर यावर देखील खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. राम गणेश गडकरी ज्यावेळेस कविता लिहित होते त्यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जात होतं? ज्यावेळेस कविता लिहित होते त्यावेळेस त्यांना गोविंदाग्रज या टोपण नावाने ओळखलं जात होतं. आता माणिक बंडोजी ठाकूर यांना कोणत्या नावाने ओळखलं जातं किंवा यांचं टोपण नाव काय आहे? तुकडोजी महाराज, तुकडोजी महाराज. ओके, हे संत पण होते, स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी बरंच योगदान दिलेलं आहे, राष्ट्रसंत असे त्यांना ओळखलं जातं, हे तुम्हाला माहीत आहे. पुढे पहा, राम गणेश गडकरी विनोदी लेखन करत असताना कोणत्या नावानं त्यांना टोपण नाव किंवा ते टोपण नाव वापरत होते? तर ते बाळकराम. काय? बाळकराम. ज्यावर कवी म्हणून ज्यावेळेस म्हणजे लिखाण करत होते त्यावेळेस काय होतं त्यांचं नाव? राम गणेश गडकरींचं गोविंदाग्रज. परंतु विनोदी लेखन ज्यावेळेस करत होते राम गणेश गडकरी त्यावेळेस बाळकराम काय? बाळकराम असं टोपण नाव होतं. त्यानंतर 10वा प्रश्न आहे गोविंद त्र्यंबक दरेकर. काय? गोविंद त्र्यंबक दरेकर यांचं जसं नाव आहे स्टार्ट तसंच त्यांना टोपण नाव होतं गोविंद. ओके. चंद्रकर शिवराम गोरे, चंद्रकांत आपलं चंद्रशेखर शिवराम गोरे यांचं जे टोपण नाव आहे तर ते टोपण नाव त्यांचं सुरुवातीचं टोपण नाव जे आहे चंद्रशेखर. काय? चंद्रशेखर. आता शंकर केशव कानेटकर, शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव काय आहे? गिरीश. काय आहे? गिरीश. या लेखकाचं टोपण नाव गिरीश. त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी या टोपण नावाने ते ओळखले जात होते. स्टार करा, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. त्यानंतर आपला आता 14 क्रमांकाचा प्रश्न पाहूया. माणिक घोडघाटे यावर देखील प्रश्न आलेला आहे. शिक्षक भरती किंवा कुठल्या तरी परीक्षेला आलेला आहे. मी कारण ऑब्जेक्टिव्ह खूप वाचत असतो आणि त्या आधारेच मी बऱ्यापैकी ॲनालिसिस करत असतो. तर ते ग्रेस यांना म्हटलं जातं आणि स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. नारायण मुरलीधर गुप्ते बी, गुप्त बी, काय गुप्त बी असं मी शॉर्टकट ठेवलं होतं, त्यामुळे मला माहीत आहे ही प्रश्न आलेला होता. माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं टोपण नाव काय? यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं? तर ते माधव जुलियन, कारण ना त्यांचं माधव जुलियन हे ह्याच्यावरूनच मी शॉर्टमध्ये लक्षात ठेवलं होतं. काय एवढं वाचत आलं ना नेहमी कंटिन्यू तुम्हाला अडचण येत नाही, पहिल्यांदा वाचत असताना लक्षात येते. रीड लेस, काय आपलं read less but revise more, म्हणजे पुस्तकं 10 वाचू नका, एकच पुस्तक 10 वेळेस वाचा, 10 पुस्तकं 10 वेळेस वाचण्यापेक्षा, बरोबर. शंकर काशीनाथ गर्गे नाट्यछटाकार यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं? काय? शंकर काशीनाथ गर्गे. आपला 7व्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो म्हणजे दिवाकर. ओके. 18व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, काशीनाथ हरिमोडक यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? काय? तर माधवानुज. माधव जुलियन वेगळं, माधवानुज यांना टोपण नावाने ओळखलं जातं. त्यानंतर द्वारकानाथ माधव पितळे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर नाथ माधव. काय? नाथ माधव. दत्तात्रय कोंडो घाडे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? दत्तात्रय कोंडो घाटो यांना दत्त या टोपण नावाने ओळखले जाते. के ज पुरोहित यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलात? के ज पुरोहितला शांताराम या टोपण नावाने ओळखलं जाते. विनायक जनार्दन करंदीकर यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेला आहे, स्टार करायला आणि लक्षातच ठेवा. विनायक जनार्दन करंदीकर यांना त्यांच्याच नावानं विनायक म्हणून ओळखलं जातं. मोरोपंत रामचंद्र पराडकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? प्रश्न क्रमांक 23 आहे आणि त्याचं उत्तर आहे मोरोपंत. जे नाव आहे त्याच नावानं.
जे नाव आहे त्याच नावानं. त्यानंतर ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी यांना कोणत्या नावानं ओळखलं जातं? म्हणजे टोपण नावानं ओळखलं जातं. ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी, संत ज्ञानेश्वर. ओके, आता टोपण नाव असा प्रश्न घेतलेला आहे कारण तुम्हाला विचारतं संत ज्ञानेश्वरचं पूर्ण नाव काय, तर ते अशा प्रकारे पांडुरंग सदाशिव साने. तुम्हाला माहिती आहे साने गुरुजी, काय साने गुरुजी, पर्याय बघायची गरज नाही. परंतु साने गुरुजीचं पूर्ण नाव काय असा प्रश्न येते, परंतु मी तुम्हाला आता ही फक्त व्हिडिओत लक्षात राहावं म्हणून ते बनवलेलं आहे. गदी माडगुळकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जातं? गदी माडगुळकर यांना गीत रामायणकार, गीत रामायणकार या टोपण नावानं ओळखलं जातं. गोपाळ नरहर नातू यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं? तर ते आहे मनमोहन. काय आहे? मनमोहन. श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं? पॉज करून तुम्ही तुम्हाला आठवत असेल तर उत्तर द्या, काय अडचण नाही. पठ्ठे बापूराव. काय? पठ्ठे बापूराव. रावी टिकेकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर ते आहे धनुर्धारी. स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे, हा थोडंसं कन्फ्युजन करू शकतो. यशवंत दिनकर पेंढारकर यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं? तर जसं नाव आहे त्यांचं तसंच यशवंत. काय? यशवंत. गोविंद विनायक करंदीकर, गोविंद विदा करंदीकर, म्हणून विदा करंदीकरचं पूर्ण नाव काय असा वेळेस बऱ्याच वेळेस प्रश्न आला, तर गोविंद विनायक करंदीकर आणि टोपण नाव त्यांचं विदा करंदीकर. ओके. गोपाळ हरी देशमुख, बघा गोपाळ हरी देशमुख यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं? लोकहितवादी. इतिहासामध्ये बऱ्याच वेळेस प्रश्न आलेला आहे. नारायण सूर्याजी पंत ठोसर हे जे संत आहेत, थोर संत आहेत, तर त्यांचं टोपण नाव म्हणजे ते कोणते संत आहेत लक्षात घ्या, संत रामदास. संत रामदास यांचं पूर्ण नाव काय असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तुकाराम बोल्लोबा आंबिले मोरे असं कोणाला ओळखलं जातं? तर ते पानिपत आपलं तुकाराम बोल्लोबा आंबिले यांचं म्हणजे ही पण संत आहेत. तुम्हाला यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेला आहे. संत तुकाराम यांचं जे टोपण नाव म्हणजे हे जे आहेत त्यांचं पूर्ण नाव आहे तुकाराम बोल्लोबा आंबिले किंवा मोरे. ओके, ज्यावेळेस बऱ्याच वेळेस चर्चेत होतं ही बातमी त्यावेळेस पण मी सांगितलेलं होतं. विश्वास पाटील यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? पानिपत ही कादंबरी लिहिल्यामुळं त्यांना पानिपतकार असं ओळखलं जातं. नादो महानोर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर ते आहे रानकवी. ते काय? रानकवी. ओके, लक्षात ठेवा, यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. डेबुजी झिंगराजी जानोरकर अर्थात गाडगे महाराज, अर्थात गाडगे महाराज. तिसरी चौथीच्या पुस्तकात देखील यांच्यावर धडा आहे ते. ग्रेस हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? ग्रेस. आता उलट कसे प्रश्न येतात ते पण एक दोन घेतलेलं आहे. माणिक गोडघाटे, माणिक गोडघाटे. 39 नंबरचा प्रश्न आहे आपला.
अनिल हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचे नाव आहे? आत्माराम रावजी देशपांडे. आत्माराम रावजी देशपांडे. आणि हे आत्ताच्याच लेटेस्ट BMC परीक्षेत प्रश्न आलेला आहे. ओके, अज्ञातवासी हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? अज्ञातवासी तर कोणाला म्हटलं जातं? दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी म्हणून असं म्हटलं जातं. बघा, आता तुमच्यासाठी तर मी अवेलेबल करून दिलं एवढे जेवढे टोपण नाव आहेत. जर काही शिल्लक राहिले असतील तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते कव्हर करू. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.